नमस्कार. आज आपण एका मला वाटतं खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
आपल्या देशातील शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारची आर्थिक मदत आणि ज्या काही योजना आहेत त्याबद्दल.
हो, अगदी. आणि हा विषय खरं तर खूप जिव्हाळ्याचा आहे सगळ्यांसाठीच.
बरोबर. आणि ही चर्चा विशेष यासाठी आहे कारण ती थेट संसदेच्या पटलावर आधारित आहे. नमस्कार, संसदनामामध्ये तुमचे मनापासून स्वागत.
अच्छा.
हा प्रश्न माननीय खासदार श्री भाऊसाहेब राजाराम वाकचौरे, जे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत, त्यांनी 18 मार्च 2025 रोजी लोकसभेत विचारला होता. त्यांनी शेतकऱ्यांच्या आर्थिक पॅकेजेस आणि निधी वितरणाबद्दल माहिती विचारली होती.
अगदी. आणि आपण जी माहिती आज बघणार आहोत ना, ती कुठल्याही बातमीवर नाहीये, तर थेट भारत सरकारच्या कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने लोकसभेत जे उत्तर दिलंय त्यावर आधारित आहे.
म्हणजे एकदम पक्की माहिती.
हो. हा तारांकित प्रश्न क्रमांक 241 होता आणि त्याला तत्कालीन कृषी मंत्री श्री शिवराज सिंग चौहान यांनी उत्तर दिलं होतं. त्यामुळे आपल्या चर्चेला एक अधिकृत असा आधार आहे.
बरोबर. तर आजच्या आपल्या या विश्लेषणाचं उद्दिष्ट काय ठेवायचं? म्हणजे आपण काय समजून घेणार आहोत?
मला वाटतं आपण हे बघूया की केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या मदतीसाठी नेमकं काय करतंय, कोणकोणत्या प्रकारच्या योजना चालवतं.
आणि महत्वाचं म्हणजे गेल्या 3 वर्षात या योजनांसाठी राज्यांना, विशेषतः आपल्या महाराष्ट्राला किती निधी मिळाला?
हो, आणि तो मिळतो कसा? म्हणजे ही निधी देण्याची प्रक्रिया नक्की कशी चालते?
हो ना. आणि खासदारांनी विदर्भाचा उल्लेख केला होता, त्यावर उत्तरात काय म्हटलंय हेही आपण बघूया जरा बारकाईने.
नक्कीच. चला तर मग.
सुरुवात खासदारांच्या प्रश्नांपासूनच करूया का? म्हणजे श्री वाकचौरे यांनी नेमकं काय विचारलं होतं ते आधी स्पष्ट करूया.
हो, ते उत्तम राहील. म्हणजे उत्तराचा संदर्भ लगेच लक्षात येईल.
त्यांनी प्रामुख्याने 3 मुद्दे मांडले होते असं दिसतंय. पहिला, गेल्या 3 वर्षांमध्ये केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी कोणती आर्थिक पॅकेजेस जाहीर केली, त्यांची रक्कम किती होती आणि याचा राज्यनिहाय तपशील काय आहे. आणि यात त्यांनी महाराष्ट्रातील विदर्भ क्षेत्रासाठी आणि अगदी जिल्हानिहाय माहिती देण्याची मागणी केली होती.
अच्छा, स्पेसिफिक विदर्भाबद्दल विचारलं होतं. दुसरा मुद्दा काय होता?
दुसरा मुद्दा होता की या जाहीर केलेल्या पॅकेजेस किंवा योजना अंतर्गत केंद्र सरकारने आतापर्यंत राज्यांना प्रत्यक्ष किती निधी दिलाय, म्हणजे वाटप झालं असेल पण हातात किती पडलं.
बरोबर. वाटप आणि प्रत्यक्ष वितरण यात फरक असतोच. याचाही राज्यनिहाय तपशील मागितला होता त्यांनी.
हो. आणि तिसरा, जो मला वाटतं खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, की जर काही निधी अजून द्यायचा बाकी असेल केंद्राकडून तर तो कधीपर्यंत दिला जाईल, काही डेडलाईन आहे का?
हे तिन्ही प्रश्न शेतकऱ्यांच्या दृष्टीनं खरंच खूप महत्वाचे आहेत.
आता यावर सरकारचं उत्तर काय म्हणतं ते बघूया.
काय सुरुवात?
उत्तराची सुरुवातच एका मूलभूत गोष्टीने होते. आपल्या संविधानानुसार शेती हा राज्याचा विषय आहे.
अच्छा, स्टेट सब्जेक्ट.
हो. याचा अर्थ शेती क्षेत्राचा विकास करणं, त्यासाठी कायदे करणं, योजना राबवणं ही सगळी प्राथमिक जबाबदारी खरं तर राज्य सरकारांची आहे.
पण मग केंद्र सरकारची भूमिका काय? जर शेती राज्याचा विषय असेल तर मग केंद्र सरकार या एवढ्या योजना का राबवतं?
अगदी बरोबर प्रश्न आहे. जरी शेती राज्याचा विषय असली तरी राष्ट्रीय स्तरावर काही उद्दिष्ट असतात. म्हणजे समजा अन्न सुरक्षा आहे किंवा शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणं आहे, नवीन तंत्रज्ञानाचा प्रसार करणं असेल.
किंवा काही आंतरराज्य परिणाम करणाऱ्या गोष्टी असतून.
बरोबर. अशा वेळी केंद्राचा हस्तक्षेप आणि पाठिंबा लागतोच. म्हणूनच उत्तरात म्हटलंय तसं केंद्र सरकार राज्य सरकारांच्या प्रयत्नांना मदत म्हणून, त्यांना पूरक म्हणून देशभरात अनेक योजना आणि कार्यक्रम राबवतं. आणि या योजनांचे मुख्यत्वे दोन प्रकार आहेत.
कोणते दोन प्रकार?
एक म्हणजे केंद्रीय क्षेत्र योजना, ज्याला सेंट्रल सेक्टर स्कीम्स म्हणतात.
आणि दुसरी केंद्र पुरस्कृत योजना म्हणजे सेंट्रली स्पॉन्सर्ड स्कीम्स. यात नेमका फरक काय असतो, केंद्रीय क्षेत्र आणि केंद्र पुरस्कृत?
केंद्रीय क्षेत्र योजना म्हणजे सेंट्रल सेक्टर स्कीम्स या 100% केंद्र सरकार फंड करतं आणि अंमलबजावणी पण बऱ्याचदा केंद्राच्या एजन्सी करतात. म्हणजे सगळा खर्च आणि जबाबदारी केंद्राची.
उदाहरणार्थ?
सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी, म्हणजे PM किसान, ज्यात शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे जातात. ती पूर्णपणे केंद्राची योजना आहे.
हां, आणि केंद्र पुरस्कृत योजना?
Centrally sponsored.
केंद्र पुरस्कृत योजनांमध्ये काय होतं?
की केंद्र आणि राज्य सरकार मिळून निधी देतात एका ठराविक प्रमाणात. म्हणजे समजा 60% केंद्र देणार, 40% राज्य देणार, किंवा डोंगराळ राज्यांसाठी 90-10 असं प्रमाण असतं.
पण अंमलबजावणी कोण करतं?
अंमलबजावणी मात्र राज्य सरकारांमार्फतच होते. म्हणजे पैसे केंद्राकडून येतात त्यांच्या वाट्याचे, पण योजना राबवायची जबाबदारी राज्याची असते.
अच्छा, म्हणजे राष्ट्रीय कृषी विकास योजना RKVY किंवा कृषोन्नती योजना याच प्रकारात मोडतात.
अगदी बरोबर. आणि या योजनांची व्याप्ती तुम्ही बघाल तर खूप मोठी आहे.
म्हणजे काय काय कव्हर होतं यात?
काय नाही हे विचारा. कर्ज आहे, विमा योजना आहेत, थेट उत्पन्न समर्थन म्हणजे PM किसान सारखं, जरी ती केंद्रीय असली तरी उत्पन्न समर्थन हा प्रकार यात येतो. पायाभूत सुविधा म्हणजे गोदामं बांधणं, कोल्ड स्टोरेज उभारणं, विविध पिकं अगदी फलोत्पादनासह फळं, भाजीपाला, बियाणं, शेतीचं यांत्रिकीकरण म्हणजे ट्रॅक्टर, हार्वेस्टर, आता तर ड्रोन पण आलेत.
हो, ड्रोनची पण चर्चा आहे सध्या.
हो. मग मार्केटिंगसाठी मदत, सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन, FPOs म्हणजे शेतकरी उत्पादक कंपन्या उभं करणं, सिंचन, शेती विस्तार सेवा म्हणजे नवीन माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं, MSPने खरेदी आणि आता डिजिटल शेती पण.
बापरे, म्हणजे खरंच शेतकऱ्यांशी संबंधित जवळपास प्रत्येक गोष्टीला कुठेतरी स्पर्श करण्याचा प्रयत्न दिसतोय ह्या योजनांमधून.
हो, नक्कीच.
मग या योजनांची काही प्रमुख उदाहरणं कोणती सांगता येतील?
ज्या सध्या जास्त चर्चेत आहेत किंवा ज्यांचा प्रभाव जास्त दिसतोय?
केंद्रीय क्षेत्र योजनांमध्ये, म्हणजे सेंट्रल सेक्टरमध्ये, जसं मी म्हटलं, PM किसान ही खूप मोठी योजना आहे. थेट शेतकऱ्यांच्या हातात पैसा जातो.
हो, ती तर सगळ्यांना माहीत आहे.
दुसरी म्हणजे प्रधानमंत्री फसल विमा योजना, PMFBY. पीक विम्यासाठी ही खूप महत्वाची आहे. अर्थात तिच्या अंमलबजावणीवर बरीच चर्चा, वाद पण होतात अधूनमधून.
हां, ते ऐकलंय.
मग आहे ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंड, AIF. हा शेती संबंधित पायाभूत सुविधांसाठी, म्हणजे गोदाम, पॅक हाऊस अशा गोष्टींसाठी कमी व्याजाचं कर्ज देतो. सध्या नमो ड्रोन दीदी योजना पण खूप चर्चेत आहे. महिला बचत गटांमार्फत शेतीच ड्रोन वापरण्यासाठी प्रोत्साहन देणारी. आणि 10,000 शेतकरी उत्पादक संघटना म्हणजे FPOज स्थापन करण्याचा आणि त्यांना प्रोत्साहन देण्याचा पण एक मोठा कार्यक्रम चालू आहे.
या झाल्या केंद्रीय क्षेत्र योजना. आता केंद्र पुरस्कृत योजना म्हणजे सेंट्रली स्पॉन्सर्ड स्कीम्समध्ये कोणत्या महत्वाच्या आहेत?
केंद्र पुरस्कृत योजनांमध्ये दोन मोठ्या छत्र योजना आहेत, म्हणजे अम्ब्रेला स्कीम्स. एक आहे राष्ट्रीय कृषी विकास योजना, RKVY. आणि दुसरी आहे कृषोन्नती योजना, KY. RKVYची खासियत काय आहे की ती राज्यांना बरीच लवचिकता देते, म्हणजे राज्य त्यांच्या गरजेनुसार कृषी आणि संलग्न क्षेत्रात गुंतवणूक करू शकतात.
म्हणजे राज्यांना थोडा स्कोप मिळतो यात.
हो, या RKVY अंतर्गत अनेक उपयोजना आहेत, जसे की Per Drop More Crop, PDMC. ही सूक्ष्म सिंचनावर, म्हणजे ठिबक, तुषार सिंचन यावर भर देते.
ही तर महाराष्ट्रासाठी खूपच महत्वाची असणार.
नक्कीच. जिथे पाण्याची कमतरता आहे तिथे ही योजना खूप उपयोगी आहे. मग आहे पारंपरिक कृषी विकास योजना म्हणजे PKVY, जी सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देते. आणि Sub Mission on Agricultural Mechanisation, SMAM. He tractor, power tiller, harvesters अशा यंत्रांसाठी अनुदान देते. आणि दुसरी मोठी योजना तुम्ही म्हणालात, कृषोन्नती योजना, KYY.
हो, कृषोन्नती योजना ही काही विशिष्ट राष्ट्रीय ध्येय साध्य करण्यासाठी बनवलेल्या अभियानांचा समूह आहे.
उदाहरणार्थ?
जसं की राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान, NFSM. याचा उद्देश गहू, तांदूळ, डाळी, भरडधान्य यांचं उत्पादन आणि उत्पादकता वाढवणं आहे.
म्हणजे फूड सिक्युरिटीसाठी.
बरोबर.
मग आहे एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान, MIDH. हे फळं, भाजीपाला, फुलं, मसाले यांच्या लागवडीला प्रोत्साहन देतं. राष्ट्रीय खाद्यतेल अभियान, तेलबिया म्हणजे NMOEOS. Palm तेल आणि इतर तेलबियांचं उत्पादन वाढवून आपली खाद्यतेलाची आयात कमी करण्यासाठी ही योजना आहे. आणि एक आहे Sub Mission on Agricultural Extension, SMAE. हे आत्मासारख्या संस्थांमार्फत शेतकऱ्यांपर्यंत नवीन तंत्रज्ञान आणि माहिती पोचवण्याचं काम करतं.
म्हणजे योजनांची रचना बरीच डिटेल आणि व्यापक आहे. खरं सांगायचं तर थोडी गुंतागुंतीची पण वाटतीये.
आहेच तशी थोडी.
आता सगळ्यात कळीचा मुद्दा, या योजनांसाठी निधी कसा दिला जातो? खासदारांनी विचारलं होतं ना की उरलेला निधी कधी मिळणार, त्याचं काय झालं?
इथेच येतो त्या दोन प्रकारच्या योजनांमधला महत्वाचा फरक.
म्हणजे सेंट्रल सेक्टर आणि सेंट्रली स्पॉन्सर्ड मधला.
हो, ज्या केंद्रीय क्षेत्र योजना आहेत, म्हणजे सेंट्रल सेक्टर स्कीम्स, त्यांचं स्वरूप हक्क आधारित म्हणजे एन्टायटलमेंट बेस्ड असतं.
हक्क आधारित म्हणजे?
म्हणजे योजनेच्या नियमांनुसार जो कोणी लाभार्थी पात्र ठरेल त्याला लाभ मिळालाच पाहिजे. उदाहरणार्थ PM किसानमध्ये जर शेतकरी पात्र असेल तर त्याला हप्ता मिळणारच. तिथे राज्य सरकारने काही केलं किंवा नाही केलं याचा थेट संबंध नसतो.
अच्छा, म्हणजे केंद्राकडून थेट लाभ मिळतो.
हो, पण केंद्र पुरस्कृत योजनांचं म्हणजे सेंट्रली स्पॉन्सर्ड स्कीम्सचं तसं नाहीये.
तिथे काय वेगळं आहे?
तिथे निधीचं वितरण म्हणजे केंद्राकडून राज्याला पैसे मिळणं हे मुख्यत्वे त्या राज्याने आधी मिळालेल्या निधीचा वापर कसा आणि किती वेगाने केला आहे यावर अवलंबून असतं.
म्हणजे राज्याच्या परफॉर्मन्सवर.
अगदी. याला युटिलायझेशन सर्टिफिकेट म्हणजे UC सादर करणं असं म्हणतात. जर राज्याने आधीचा निधी वेळेत खर्च केला नसेल किंवा त्याचा हिशोब म्हणजे UC केंद्राला वेळेत दिला नसेल तर पुढचा हफ्ता मिळायला उशीर होऊ शकतो.
अरे बापरे!
किंवा कधीकधी मिळणारी रक्कम पण कमी होऊ शकते.
अच्छा, म्हणजे इथे राज्याच्या प्रशासकीय कार्यक्षमतेचा थेट संबंध निधी मिळण्याशी आहे.
बरोबर.
याच कारणामुळे मग तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं नसेल का खासदारांना, की उरलेला निधी कधी मिळणार?
अगदी बरोबर पकडलं तुम्ही. सरकारने उत्तरात हेच स्पष्टपणे म्हटलं आहे की केंद्र पुरस्कृत योजनांसाठी निधी वितरण हे राज्यांच्या निधी वापराच्या गतीवर आणि प्रक्रियेवर अवलंबून असल्यामुळे उर्वरित निधी कधीपर्यंत वितरित केला जाईल याची कोणतीही निश्चित वेळ मर्यादा सांगता येत नाही.
म्हणजे हे सतत चालणारं मूल्यमापन आहे एका अर्थाने.
हो, राज्य जसा निधी वापरेल तसा पुढचा निधी मिळत राहील.
हा मुद्दा खरंच खूप महत्वाचा आहे, कारण अनेकदा आपण ऐकतो की निधी मंजूर झालाय पण पोचला नाही, तर त्यामागे हे एक महत्वाचं कारण असू शकतं.
नक्कीच. आता खासदारांनी विदर्भाबद्दल विशेष विचारलं होतं. त्याचं काय झालं? उत्तरात काही वेगळी आकडेवारी दिली आहे का विदर्भासाठी?
नाही, याबद्दल उत्तरात स्पष्टीकरण आहे. त्यांनी म्हटलंय की जिल्हानिहाय किंवा विभागनिहाय निधी वाटप आणि लाभार्थ्यांची आकडेवारी ठेवणं ही राज्य सरकारची जबाबदारी आहे.
कारण शेती राज्याचा विषय आहे म्हणून. हो. आणि प्रत्यक्ष अंमलबजावणी राज्य करतं. त्यामुळे केंद्र सरकारच्या डेटामध्ये फक्त एकूण राज्याचा आकडा असतो. विदर्भ किंवा मराठवाडा किंवा अगदी कुठल्या एका जिल्ह्यासाठी किती निधी दिला हे केंद्राकडे नसतं.
अच्छा, म्हणजे ती माहिती राज्य सरकारकडेच मागावी लागेल.
बरोबर.
समजलं. म्हणजे खासदारांना त्यांच्या मतदारसंघासाठी किंवा विदर्भासाठी माहिती हवी असेल तर त्यांना ती राज्य सरकारकडून घ्यावी लागेल. आता आपण महाराष्ट्राला मिळालेल्या निधीच्या आकडेवारीकडे येऊया, जी उत्तरासोबतच्या परिशिष्ट 2 म्हणजे ॲनेक्स्चर 2 मध्ये दिली आहे.
हो, ती महत्वाची आहे.
आपण गेल्या 3 आर्थिक वर्षांची आकडेवारी बघू, म्हणजे 2022-23, 2023-24 आणि 2024-25 ही 28 फेब्रुवारी 2025 पर्यंतची आहे.
RKVY आणि कृषोन्नती योजना या दोन मुख्य केंद्र पुरस्कृत योजना गटांखालील एकत्रित आकडे काय सांगतात महाराष्ट्रासाठी?
हो, एकत्रित आकडेवारी बघूया महाराष्ट्रासाठी. पहिलं वर्ष म्हणजे 2022-23, एकूण वाटप ॲलोकेशन होतं 1049.43 कोटी आणि प्रत्यक्ष वितरण रिलीज झालं 691.99 कोटी.
म्हणजे वाटप 1050 कोटी आणि मिळालं साधारण 700 कोटी. मोठा फरक आहे.
हो. पुढचं वर्ष 2023-24, वाटप होतं 898.92 कोटी, म्हणजे जवळजवळ 900 कोटी आणि वितरण झालं 571.42 कोटी.
इथे पण जवळपास 300 कोटींपेक्षा जास्त फरक आहे वाटप आणि वितरणात.
बरोबर. आणि तिसरा वर्ष म्हणजे 2024-25, हे 28 फेब्रुवारी 2025 पर्यंतचे आकडे आहेत. वाटप आहे 1030.28 कोटी आणि आतापर्यंत वितरण झालं आहे 747.91 कोटी.
म्हणजे इथे पण साधारण 300 कोटींचा फरक दिसतोय अजून. हे आकडे बघितले की लगेच एक गोष्ट तर स्पष्ट होते.
कोणती?
की वाटप ॲलोकेशन म्हणजे केंद्राने देऊ केलेली किंवा योजनेनुसार ठरलेली रक्कम आणि प्रत्यक्ष वितरण रिलीज म्हणजे खरंच राज्याच्या तिजोरीत आलेली रक्कम यात मोठी तफावत आहे. जवळजवळ 30-40% फरक दिसतोय पहिल्या 2 वर्षात.
अगदी बरोबर निरीक्षण आहे आणि ही तफावत आपल्याला परत त्याच मुद्द्याकडे घेऊन जाते ज्यावर आपण बोललो.
की निधीचं वितरण हे राज्यांच्या निधी वापराच्या गतीवर आणि UC सबमिशनवर अवलंबून असतं.
एक्झॅक्टली. याचा अर्थ असा नाही की उर्वरित निधी मिळणारच नाही, पण तो मिळण्यासाठी राज्याला आधीचा निधी योग्य प्रकारे खर्च करून त्याचा अहवाल केंद्राला सादर करावा लागतो.
म्हणजे यात प्रशासकीय प्रक्रिया किंवा कधीकधी निवडणुका वगैरे गोष्टींमुळे पण वेळ लागू शकतो.
हो, नक्कीच. अनेक घटक कारणीभूत असू शकतात.
आता या एकूण आकड्यांमागे कोणत्या योजना आहेत याचा थोडा तपशील बघूया का? म्हणजे राष्ट्रीय कृषी विकास योजना RKVY अंतर्गत महाराष्ट्रासाठी काही प्रमुख उपयोजनांचे 2024-25चे आकडे काय आहेत, 28 फेब्रुवारीपर्यंतचे?
हो, बघूया. 2024-25साठी RKVY अंतर्गत काही मुख्य योजनांचे वाटप आणि कंसात वितरण सांगते. पहिली आहे RKVY DPR, म्हणजे डिटेल्ड प्रोजेक्ट रिपोर्ट्स आधारित योजना. वाटप 169.48 कोटी आणि वितरण झालंय 94.74 कोटी. ही राज्यांना त्यांच्या गरजेनुसार प्रकल्प राबवण्यासाठी लवचिकता देते.
इथे पण वितरणात बरीच घट दिसतेय.
हो. दुसरी Sub Mission on Agricultural Mechanisation, SMAM, वाटप 115 कोटी रुपये, वितरण फक्त 57.50 कोटी. हे शेती यांत्रिकीकरणासाठी अनुदान. इथे तर वितरण बरोबर निम्मा आहे.
फक्त 50%. ओके, पुढची.
तिसरी Per Drop More Crop, PDMC, वाटप 267 कोटी रुपये आणि वितरण झालंय 334.94 कोटी.
थांबा, इथे वाटपापेक्षा वितरण जास्त कसं? वाटप 267 कोटी आणि मिळालं 335 कोटी.
हो, इथे गंमत आहे, असं होऊ शकतं.
कसं काय?
याची दोन तीन कारणं असू शकतात. एक, कदाचित मागच्या आर्थिक वर्षात वितरित न झालेली काही रक्कम यावर्षी मिळाली असेल, थकबाकीसारखी. दुसरं, काही विशेष चांगली कामगिरी केली असेल राज्याने या योजनेत किंवा काही तातडीची गरज असेल तर केंद्र अतिरिक्त निधी पण देऊ शकतं. किंवा तिसरं, राज्याने या योजनेत स्वतःचा जो वाटा, स्टेट शेअर टाकायचा असतो, तो वेळेवर आणि पूर्ण टाकला असेल, त्यामुळे केंद्राचा हिस्सा लवकर आणि पूर्ण मिळाला असेल, कदाचित थोडा ॲडव्हान्स पण.
सूक्ष्म सिंचनाची योजना आहे, त्यामुळे कदाचित जास्त फोकस असेल यावर.
असू शकतं. महाराष्ट्रासाठी ती महत्वाची आहेच. पण पुढची बघा, पारंपरिक कृषी विकास योजना PKVY, सेंद्रिय शेतीसाठी. वाटप 25.12 कोटी आणि वितरण फक्त 12.56 कोटी. इथे पण निम्मच वितरण आहे.
म्हणजे SYMSM आणि PKVY मध्ये निधी वापराची गती कमी दिसतीये महाराष्ट्रात, पण PDMC मध्ये चांगली दिसतीये, किंबहुना जास्तच निधी मिळालाय.
बरोबर. हेच विश्लेषण महत्वाचं आहे. फक्त एकूण आकडे बघून चालत नाही, प्रत्येक योजनेनुसार परिस्थिती वेगळी असू शकते.
हां. आता कृषोन्नती योजने KY अंतर्गत महाराष्ट्राला 2024-25 मध्ये काय मिळालंय त्याचे आकडे बघूया.
कृषोन्नती योजनेअंतर्गत प्रमुख योजना, वाटप आणि कंसात वितरण सांगते. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान NFSM, वाटप 203.09 कोटी, वितरण 101.54 कोटी. अन्नधान्य उत्पादनासाठीची ही मुख्य योजना आहे, इथेही वितरण निम्म्यावरच आहे.
अच्छा, फूड सिक्युरिटी मिशनमध्ये पण 50%च रिलीज.
हो. पुढची, राष्ट्रीय खाद्यतेल अभियान तेलबिया NMEO OS, वाटप 77.40 कोटी, वितरण 36.29 कोटी. तेलबिया लागवडीसाठी निधी. इथे तर 50%पेक्षा पण कमी वितरण दिसतंय. तिसरी, एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान MIDH, वाटप 88 कोटी, वितरण 60 कोटी. फळं, भाजीपाला, फुलं यासाठीची योजना. इथे वितरण बरं आहे तुलनेनं, म्हणजे 75% झालंय.
हे चांगलं आहे. फलोत्पादनात महाराष्ट्र पुढे आहे, त्याचा परिणाम असेल कदाचित.
असू शकतं. आणि चौथी, सबमिशन ऑन ॲग्रिकल्चरल एक्सटेन्शन SMAE, वाटप 30 कोटी, वितरण 18.75 कोटी. शेती विस्तार सेवांसाठी. इथे पण वितरण 60%च्या आसपास आहे.
म्हणजे इथेही एक मिक्स चित्र दिसतंय. MIDH आणि काही प्रमाणात SMAE मध्ये निधी वापर ठीक दिसतोय, पण NFSM आणि NMEOS मध्ये खूप कमी आहे.
हो.
यामागे त्या त्या योजनांच्या अंमलबजावणीतली आव्हानं वेगळी असतील किंवा राज्याचा प्राधान्यक्रम वेगळा असेल.
नक्कीच असू शकतं. जसं तुम्ही म्हणालात, फलोत्पादन MIDH महाराष्ट्रात ऑलरेडी चांगलं आहे, त्यामुळे तिथे योजना राबवणं सोपं जात असेल, निधी लवकर वापरला जात असेल.
तर अन्न सुरक्षा किंवा तेलबिया NMOEOS मध्ये हवामानातील बदल, बाजारभावातील चढउतार, शेतकऱ्यांचा प्रतिसाद किंवा त्या विशिष्ट पिकांच्या लागवडीतल्या अडचणी अशी काही वेगळी आव्हानं असू शकतात. त्यामुळे निधी वापरायला वेळ लागत असेल. हे खरं तर अजून खोलात जाऊन बघण्याचे विषय आहेत.
बरोबर आहे. एकूणच ही सगळी आकडेवारी आणि निधी वितरणाची प्रक्रिया बघता आपण परत एकदा खासदारांच्या मूळ प्रश्नांकडे वळूया आणि त्यांना मिळालेल्या उत्तरांचा अगदी थोडक्यात आढावा घेऊया. म्हणजे काय मिळालं आणि काय नाही मिळालं.
हो. तर पहिला प्रश्न होता ए, गेल्या 3 वर्षांतील आर्थिक पॅकेजचे तपशील, विशेषतः विदर्भासाठी.
याचं उत्तर काय मिळालं?
महाराष्ट्रासाठी योजनानिहाय आकडे परिशिष्ट 2 मध्ये दिलेत.
पण
पण विदर्भ किंवा जिल्हानिहाय तपशील केंद्राकडे नसतो, तो राज्याकडे असतो असं स्पष्ट केलं.
बरोबर.
दुसरा प्रश्न होता बी, राज्यांना वितरित केलेल्या निधीचा तपशील.
याचं उत्तर म्हणून परिशिष्ट 1 दिलंय, ज्यात सर्व राज्यांसाठी RKVY आणि कृषोन्नती योजनेअंतर्गत गेल्या 3 वर्षांचे वाटप आणि वितरणाचे आकडे दिले आहेत.
ओके.
म्हणजे राज्यांचे आकडे दिले आहेत.
हो. आणि तिसरा प्रश्न होता सी, उर्वरित निधी कधीपर्यंत वितरित केला जाईल.
याचं उत्तर तर आपण आधीच पाहिलं.
हो, की केंद्र पुरस्कृत योजनांचा निधी हा राज्यांच्या निधी वापराच्या गतीवर अवलंबून असल्याने उर्वरित निधी वितरणाची कोणतीही निश्चित वेळ मर्यादा देता येत नाही.
स्पष्ट आहे.
तर आजच्या या सविस्तर चर्चेतून आपण काय मुख्य गोष्टी किंवा निष्कर्ष काढू शकतो जे आपल्या ऐकणाऱ्यांसाठी महत्वाचे आहेत? मला वाटतं 3-4 मुख्य मुद्दे आपण लक्षात ठेवायला हवेत.
कोणते?
पहिलं म्हणजे केंद्र सरकार शेतकऱ्यांसाठी खरंच खूप मोठ्या प्रमाणावर आणि विविध प्रकारच्या योजना राबवतं. यात थेट मदत आहे, विमा आहे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे, टेक्नॉलॉजी आहे, बरंच काही आहे. दुसरं, शेती हा राज्याचा विषय असल्याने योजनांची प्रत्यक्ष अंमलबजावणी आणि जिल्हानिहाय तपशील ठेवणं ही राज्यांची जबाबदारी आहे. त्यामुळे स्थानिक पातळीवर काय होतंय हे जाणून घेण्यासाठी राज्याकडेच बघावं लागतं, केंद्राकडे ती माहिती नसते.
बरोबर.
तिसरा मुद्दा जो मला वाटतं सगळ्यात महत्वाचा ठरला आजच्या चर्चेत, तो म्हणजे केंद्र पुरस्कृत योजनांसाठी निधीचं वाटप, ॲलोकेशन आणि प्रत्यक्ष वितरण, रिलीज यात फरक असतो आणि हा फरक राज्याच्या निधी वापरण्याच्या क्षमतेवर आणि गतीवर अवलंबून असतो.
कोणता? हो, आणि महाराष्ट्राच्या बाबतीतही ही तफावत आपण आकडेवारीत स्पष्टपणे पाहिली.
अगदी. आणि चौथा मुद्दा, वेगवेगळ्या योजनांमध्ये निधी वापराची गती वेगवेगळी असू शकते. जसं आपण महाराष्ट्रातच बघितलं, PMDMC मध्ये जास्त निधी मिळालाय वाटपापेक्षा, तर NFSM किंवा SAMM मध्ये खूप कमी निधी वापरला गेलाय.
हो. यामागे त्या योजनेचं स्वरूप, राज्याचा प्राधान्यक्रम आणि प्रत्यक्ष अंमलबजावणीतली स्थानिक आव्हानं कारणीभूत असू शकतात.
बरोबर.
हे सगळे मुद्दे लक्षात घेता एक विचार मनात येतोय शेवटी.
बोला ना, कोणता विचार?
आपण पाहिलं की महाराष्ट्रासारख्या तुलनेने प्रगत आणि कृषीप्रधान राज्याला सुद्धा केंद्र पुरस्कृत योजनांमधून मिळणारा निधी पूर्णपणे आणि वेळेत वापरण्यात काहीतरी आव्हानं येतात.
त्यामुळे वाटप आणि वितरणात फरक पडतो. मग प्रश्न असा पडतो की या निधी वापराच्या गतीमध्ये नेमके अडथळे काय आहेत? हे फक्त प्रशासकीय पातळीवरचे आहेत का, म्हणजे प्रक्रिया क्लिष्ट आहेत किंवा कर्मचारी कमी आहेत?
किंवा धोरणात्मक आहेत, म्हणजे योजनाच स्थानिक गरजेनुसार नाहीत.
हो, की मग जमिनीवरची आव्हानं जास्त मोठी आहेत, म्हणजे हवामान बदल असेल, बाजारभाव असतील, शेतकऱ्यांमध्ये जागरूकता कमी असेल, नेमकं काय जास्त प्रभावी ठरतं?
हा खरंच खूप महत्वाचा आणि कळीचा प्रश्न आहे. कारण शेवटी या निधी वापराच्या गतीचा थेट परिणाम योजना गरजू शेतकऱ्यांपर्यंत पोचण्यावर होतो.
आणि त्यांच्या जीवनात काहीतरी सकारात्मक बदल घडवण्यावर होतो.
अगदी. निधी फक्त कागदावर मंजूर होऊन उपयोग नाही, तो प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोचून त्याचा योग्य विनियोग होणं महत्वाचं आहे. आणि या दोन्हींमधलं अंतर कमी करणं हेच खरं आव्हान आहे असं मला वाटतं. यावर खरंच अजून सखोल अभ्यास आणि सार्वजनिक चर्चेची गरज आहे.
नक्कीच, या प्रश्नावर विचार करायला नक्कीच वाव आहे. आजच्या या चर्चेतून खासदार श्री भाऊसाहेब वाकचौरे यांनी लोकसभेत जो प्रश्न विचारला होता, त्याच्या निमित्ताने आपल्याला शेतकऱ्यांसाठीच्या केंद्रीय योजना, त्यांची निधी प्रक्रिया आणि विशेषतः महाराष्ट्राच्या संदर्भातली आकडेवारी याबद्दल खूप महत्त्वाची आणि सविस्तर माहिती मिळाली. धन्यवाद.
धन्यवाद.
दे.